सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज अ, रबाळे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मला एका इथल्या समाजाच्या बहिणीचा फोन आला होता. मला त्यांनी सांगितलं की दादा, असा असा विषय झालेला आहे, माझ्यावरती अन्याय झाला आहे. अक्षरशः ती मृत्यूच्या दारापर्यंत पोहोचली होती. तिने एवढं तिला एवढं ब्लॅकमेलिंग करण्यात आलं होतं, परंतु तिने आम्हाला कॉन्टॅक्ट केल्यानंतर आज आम्ही रबाळे पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली आणि थोड्याच वेळात त्याच्यावरती आम्ही तिला कारवाई आम्ही त्यांना पोलिसांना कारवाई करायला सांगितलेली आहे आणि पोलिसांनी सुद्धा चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि त्या हरामखोरावरती, जिनी त्या ज्या ज्या हरामखोराने त्या बहिणीवरती, समाजाच्या आपल्या मुलीवरती अन्याय केला, त्याला शंभर टक्के त्याला सजा होणार. त्याची त्या हरामखोराची फाडगावची यातून सुटका होणार नाही. त्या ताईच्या मागे एक भाऊ म्हणून मी तिचा, आम्ही सगळे तिचे भाऊ म्हणून मजबूतीने आणि ताकदीने उभे आहोत. त्या ताईला शंभर टक्के न्याय मिळणारच. जय भीम, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.